नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिलाच निर्णय शेतकरी कर्जमाफीचा घेणार असल्याची माहिती नाना पटोले यांनी दिलेली. महायुती सरकार केवळ लाडका बिल्डर, लाडका उद्योगपती यांच्यासाठीच काम करत आहे, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काँग्रेस पक्षाने राज्य सरकारकडे कर्जमाफी संदर्भात मागणी केली, पण गेंड्यांच्या कातडीच्या महाभ्रष्ट युती सरकारला शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. महायुती आघाडीचे सरकार आल्यावर पहिलाच निर्णय शेतकरी कर्जमाफीचा घेण्यात येईल, असा निर्णय जे आहे नाना पटोले यांनी दिलेला आहे. राज्यात काही भागात अतिवृष्टी झाली आहे, तर काही भागामध्ये अजून पावसाची प्रतीक्षा आहे. शेतमालाला भाव नाही, शेतीला लागणारे बी बियाणे, खते, कृषी साहित्य महाग झालेली आहेत. अशा आसमानी आणि सुलतानी संकटाच्या कठीण परिस्थितीत जीवन जगत असलेल्या बळीराजाला या ठिकाणी आधार देणे सरकारचे कर्तव्य आहे. तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, त्याचप्रमाणे महायुती सरकारनेही या ठिकाणी संकटात सापडलेल्या बळीराजाला कर्जमाफी द्यावी, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. तर महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिलाच निर्णय कर्जमाफीचा घेण्यात येणार आहेत, हे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जे आहेत काँग्रेस सरकारने जाहीर केलेलं होतं, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारसुद्धा महायुती सरकारचं सरकार आल्यावर या ठिकाणी जे आहेत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार असल्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.